लग्न संबंध जुळलेले आहेत. मूळ मुद्द्यावर येऊयात. पोरीचे लग्न संबंध जोडलेले आहे. आता प्रसंग आहे तो हळदीचा. हळदीचा प्रसंग, ढोलवर थाप पडली, ढोलवर थाप पडली त्या क्षणी मुलगी, मुलगीची आई, मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते दादा. बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही या, पाहतात पण समोरच काही दिसत नाही, अशी परिस्थिती तिघ लोकांची असते. मुलगी, मुलगीची आई आणि मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था. मंडपामध्ये एखादी वस्तू कमी पडावी आणि नवरीच्या बापाला सांगावं का हो दादा, आपल्याला मंडपामध्ये तेवढी वस्तू लागते, जाण घरातून घेऊन या. आता माणूस घरात जातो, माणसाला घरातली वस्तू कुठेही कोणतीच वस्तू माहिती नसते, म्हणून पत्नीला शोधतोय, बाईला पाहतोय, हॉलमध्ये दिसत नाही, किचन रूम मध्ये दिसत नाही, बेडरूम मध्ये दिसत नाही, बाई गेली कुठं? तर बाई अंधाराच्या एका कोपऱ्यामध्ये रडत होती. माणूस जवळ गेला, पत्नीच्या जवळ गेला आणि पत्नीला सांगायला लागला, ए वेडी काय झालं, अगं काय झालं, काहून रडतीया? नाही हो धनी, काय नाही झालं. ए अगं मी तुझा पती आहे, मला सांगणार नाही कोणाला सांगणार आहे, सांग ना काय झालं, मंडपात तुला कोणी काही बोललं का, तुझा कोणी अपमान केला का? म्हणले नाही हो धनी. हे वेडी अगं सांग ना काहून रडत्या? बाईच्या डोळ्यात अश्रू होते. नवऱ्याला सांगते, स्वामी धनी खरं सांगू का, दीदीला हळद लागली ना धनी, दीदीला हळद लागली ना धनी, तेव्हापासून दीदी सारखी रडते हो, दीदी सारखी रडते. फक्त एक काम करा ना, तिच्या जवळ जा, तिच्या जवळ जा, तिला समजावून सांगा का बेटा तू रडू नकोस म्हणून. जा हो स्वामी धनी जाणं, तुम्ही बाप आहात, तुम्ही तिला समजावशाल तर ती समजेल, फक्त तिला एवढं सांगा का बेटा तू रडू नकोस म्हणून. तो बाप म्हणतो, ए वेडी तू माय आहेस, तू दहा पन्नास शंभर बायांमध्ये बसून रडू शकते, मला नाही रडता येणार का? तू शंभर बायांमध्ये बसून रडू शकते पण मला नाही रडता येणार. जर का मी रडलो ना, हा समाज मला कोणत्या नजरेनं बघेल? अरे माणसासारखा माणूस काय बाईवानी रडायला लागला. मी जर का रडलो ना, हा समाज मला सांगेल याला पैसे खर्च करायचं दुःख लागतंय म्हणून नाटकं करतोय का? अगं माझ्याकडे नजरा कशा असतील ग समाजाच्या बघायच्या, मलाही सांगता येणार नाही, मला नाही ग रडता येणार. दोघं नवरा बायको रात्रभर रडतात महाराज, उशीत तोंड घालू रडतात. सकाळी दिवस उजळला, नवरीचा बाप स्नान करून ओट्यावर उभा आहे, नवरीचा बाप स्नान करून ओट्यावर उभा आहे. मंडपातून कोणीतरी नवीन व्यक्ती जातोय आणि त्या व्यक्तीनं नवरीच्या बापालाच विचारावं का हो दादा, तुमच्या घराच्या समोर भला मोठा मंडप पक्वान्नाचं जेवणाचं साधन बनतंय, हे कशासाठी आणि कोणासाठी हो? नवरीच्या बापाला प्रश्न आहे एका नवीन माणसाचा, का हो दादा, तुमच्या घराच्या समोर भला मोठा मंडप पक्वानाचं जेवणाचं साधन बनतंय, हे कशासाठी आणि कोणासाठी? नवरीचा बाप वरवर मनाने सांगतो, दादा माझ्या पोरगीचं लग्न आहे रे. पण अंतकरणातून आवाज निघतो त्या नवरीच्या बापाचा, अंतकरणातला आवाज निघतो, अरे काय सांगावं दादा, मी माझं स्वतःच काडीच कापतोय, माझं स्वतःच काडीच कापतोय आणि परक्या व्यक्तीला दान करतोय. ज्या पोराला मी बघितलेलं सुद्धा नाहीये त्या पोराला मी माझं काडीच दान करतोय. त्या बापाला विचारा महाराज, मुलगी काय असते?
लग्न संबंध आटोपल्या, आता प्रसंग आहे तो बिदाईचा. लग्न संबंध आटोपले, आता बिदाईचा प्रसंग आहे. पोरीला आता सासरी जायचे. पहिले तर माझ्या कीर्तनातून सगळ्या महिला मातांना माझी विनंती असेल, तुम्ही नवरदेवाकडनं जातात ना, काय म्हणतात तुम्ही त्याला, कलोऱ्या म्हणतात ना, कलोऱ्याच म्हणतात ना. नवरदेवाकडनं काही काही बाया जातात. प्रत्येक ताईला मी पाया पडून सांगेल, ताई आज तू नवरदेवाची कलोरी बनवून जाते ना, नवरदेवाची कलोरी बनून जाते. एक गोष्ट लक्षात ठेव, तू सुद्धा कोणाची तरी मुलगी आहेस आणि तुझ्यावर सुद्धा हा प्रसंग होता. काही काही बाया लई वजन दाखवत्यात बरं का तिथं गेल्यावर. हो, काही काही बाया इतकं वजन दाखवत्यात ना, बापरे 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 बाप. ताई त्या नवरीच्या मायवर तू एवढं वजन दाखवते, तुझ्याही पोटी भगवंतानं एक मुलगी दिलेली, कदाचित तुझ्या पाठी बहीण असेल, तू पण कोणाची तरी मुलगी आहे ना माय, हे समजून घे ना. हम्म हे भाव कधी कळणार आहे? जर तुम्हालाच तुमचा भाव कळत नसेल तर आम्हाला काय कळणार आहे? जर स्त्रीला स्त्रीचं महत्व कळत नसेल तर मग आम्ही किती धरून ठेवायचे हे हे तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे, एकमेकांना समजून घेणं, बरोबर आहे ना? काही काही बाया इतक्या वजनात असतात ना, त्या नवरी पोरगीला सांगतात, ए पोरी चल आपल्याला निघावं लागतं. ती नवरी पोरगी सांगते, आत्या तुमच्या सोबतच येते, पर आत्या नवीन परिवारात यायचंय, आत्या कोणासोबत कसं बोलावं, कोणासोबत कसं वागावं, एकदा माझ्या मायला भेटते आणि तुमच्या सोबत येते ना आत्या. अठरा वीस वर्षाची होईपर्यंत मायबापांकडेच होते, तेव्हा नाही का विचारलं का ग, आत्ता विचारायला निघाले, आत्ता वेळ भेटते वय का? हो आत्ता येते ना तुमच्या सोबत, पण एकदा माझ्या मायला भेटू द्या ना. माईच्या गड्याला मिठी मारते नवरी पोरगी. दादा कन्या काय रत्न आहे हे सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. सासरी जायच्या आधी पहिलेच माईच्या गड्याला मिठी मारते पोरगी, आईच्या गड्याला मिठी मारते. ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना, ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना, तीच मुलगी आपली माय बनून आपल्याला समजवते. मायला सांगते ती पोरगी, आई मी तर चालली ग बाई सासरी, आई ऐक ना, मी तर चालली ग बाई सासरी, पर आई माझे वडील जर का तुझ्यावर रागवले ना, माझा बाप जर बोलला ना, माझ्या बापाच्या बोलण्या का नको जाशील ग, कारण माझ्या बापाला बाहेरचा व्यवहारही सांभाळावा लागतो, घरातलंही टेन्शन असतं, नकळत जर माझा बाप तुला काय बोलला तर माझ्या बापाचा राग नको धरशील गे माय, कारण माझ्या बापाला खूप टेन्शन असतंय ग. ती माय सांगते, लेकी जन्माला तुला मी घातलंय, पण तू कशी मायसारखी समजवते ग पिलू. बेटा तू सांगते ना सगळं ऐकेल, पर जा बेटा, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्या आमची मान खालती जाईल, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटलं पाहिजे.
मायला भेटलं गेलं. मंडपाच्या कोपऱ्याला बहीण उभी आहे, लहान बहीण उभी आहे. बहिणीच्याकडे जाते, बहिणीला गड्याला मिठी मारते आणि तिच्या बहिणीला सांगते, दीदी सारखी सारखी सावली सारखी माझ्या मागं पुढे हिंडायची राणी, जर का तुझी आठवण आली ना बाई सासरी गेल्याच्या नंतर, जर का तुझी आठवण आली ना दीदी, तर हातातला घास हातात आणि घशातला घास घशातच राहील ग दीदी, कशी जगेल मी तुझ्या वाचून. बहिणीला भेटलं गेलं दादा. मंडपाच्या कोपऱ्याला भाऊ उभा, भावाच्या गड्याला मिठी मारते, भावाच्या गड्याला मिठी मारते, भावाला सांगते, दादा माझ्याकडनं जर तुला मारलं गेलं असेल ना राजा, तर या बहिणीला माफ कर रे पिलू. तो भाऊ म्हणतो, ताई तू मला मारलं ना बाई, तू मला मारलं ना ताई, मी त्या क्षणी विसरलो, पण रडायला एवढ्यासाठी येतंय ग ताई का तू फिरून कधी येशील, तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल ताई, का तू कधी फिरून येतेस म्हणून. भावाला भेटलं गेलं दादा. कदाचित आज मी शॉर्टकट मारणार आहे इथं, नाहीतर मला पहिले तर सगळ्या पोरींच्या मायबापांना, सगळ्या पोरींच्या बहिणींना आणि भावांना एक विनंती करावी वाटते. पोरींचं लग्न संबंध जुळवत असताना, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघून पोरी देऊ नका, मुलगा संस्कारी आहे का ते बघा आणि मगच मुली द्या. काही काही लोक पैसे बघून मुली देतात. करोडपतीच्या घरामध्ये भाकर जेवढी बनते ना तेवढ्याच साईजची भाकर गरीबाच्या घरात पण बनते, एवढं लक्षात ठेवायचंय. विठ्ठल विठ्ठल.